आज मी बनवत आहे धम्मक वडे, जे की भाकरीसोबत किंवा चपातीसोबत खायला मस्त झणझणीत असे. तर पाहूया साहित्यकृती. जैन पद्धतीचे मोस्ट ऑफ बनवते मी पदार्थ जे, तर बघूया. तर मी ही चणा डाळ घेतलेली आहे, 4 ते 5 तास भिजवलेली आहे. 2 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. हे जी भरड करून घेणार आहे मी. मीठ घेतलेलं आहे, जे की भजी प्रकार करण्यासाठी हा. आणि त्यानंतर हे जिरे घेतलेले आहे. जिरं मोहरी हे कॉमन तडका देण्यासाठी फोडणी, हळद, लाल तिखट आणि धने जिरे पावडर. आणि हे जे मी वाटण केलेलं आहे, कोथिंबीर, जे खोबरा वगैरे, टोमॅटो ह्याचे काजू पेस्ट वगैरे मिक्स करून, आलं, जर लसूण आणि कांदा पाहिजे असेल तर त्यात ॲड करू शकतो. हे कोथिंबीर घेतलेली आहे. तर प्रथम पाहूया कृती. मिक्सरला वाटून घेऊ, या भरड करून घेऊ जी मिरची, चणा डाळ आणि जिऱ्याची, त्यामध्ये बाकीचे पदार्थ ॲड करू. तर मी हे असं मिक्सरला बारीक भरड अशी घेतलेली आहे, काही दाणे काही बारीक पीठ. यामध्ये आवश्यकतेनुसार मीठ घेते आणि हळद, तिखट, धने घेतलेलं आहे, हळद अर्धा चमच, मिरची 2 घेतलेली असल्यामुळे अर्धा चम्मच लाल तिखट मसाला आणि धने जिरे पावडर. तर हे आता सर्व एकजीव करत आहे. आणि एक साईडला मी गरम करायला ठेवलेलं आहे, जे मी तळण काढलेले त्याच तेलामध्ये हे करत आहे. तर एक एक करून मी याच्यात भजीसारखे तळून घेणार आहे. तर यामध्ये पाणी वगैरे काही घेतलेलं नाही, भिजवलेला जो प्रमाण होतं पाणी नितळून घेतलेलं, डाळीचं भरड केलेली आहे. आणि असे सांडगे प्रकार, भजी प्रकार जे एक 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 मी तेलामध्ये सोडून तळून घेते. तेल पाहता तापलेलं आहे, मस्त सुगंध येत आहे. पावसाळ्यात तर अति उत्तम हा पदार्थ झटपट, काही भाजी सुचत नसेल तर पटकन असा सोपा पद्धतीचा पदार्थ करायला. मी थोडं थोडं करून हे तळून घेते. उर्वरित कृती पाहू. तर पाहत आहात कसे कुरकुरीत असे झालेले आहेत पकोडा तयार, म्हणजेच की धम्मक वडा. आता मी याचा रस्सा बनवते, कृती पाहू. तर मी कढईमध्ये तेल तापवण्यासाठी ठेवलेलं आहे. मी जिरं मोहरी टाकत आहे, तडतडला आहे आणि जो वाटण केलेला आहे वाटण यात परतून घेत आहे.
झाकण ठेवून थोडं शिजू देते. पाहता तरी आलेली आहे, झाकण काढते मी. आता हळद, लाल तिखट आवश्यकतेनुसार आणि थोडं धने जिरे पावडर. तर आता हे एकत्र करून मसाला शिजू देते. तेल व मसाला वेगवेगळा होईपर्यंत शिजून घ्यायचा आहे. त्यानंतर पाणी घालून उकळी काढून घेणार आहे. पाणीसुद्धा आपल्याला आवश्यकतेनुसार घ्यायचं आहे आणि पकोडे असल्या कारणाने थोडं पाणी जास्तच लागेल, कारण की ते शिजून परत त्यामध्ये घट्टपणा येणार आहे. तर मी 2-1 मिनटं शिजू देते मसाला हा प्रॉपर. तर पाहता तेल व मसाला वेगवेगळा होत आहे. तर आता मी यामध्ये 1 ग्लास पाणी घालून उकळी काढून घेत आहे व आवश्यकतेनुसार मीठ घेत आहे त्यात. उकळी जी आलेली आहे एक एक करून मी त्यात पकोडे सोडून घेते. 3-4 मिनटं शिजू देते. Ready to serve and ready to eat this pakoda means धम्मक वडा. करून बघा नक्की, आवडले तर कमेंट्स करून सांगा आणि माझ्या चॅनलला लाईक अँड सबस्क्राईब करा.